कशा आहे सगळे, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर माझी आंघोळ झाली, पिलूची पण आंघोळ झाली, तिला झोपवले आणि मी आता चालले बाहेर किराणा सामान आणण्यासाठी थोडंसं आणि चिकन एक आणण्यासाठी. तर आज करायची चिकनची भाजी. मिस्टर गेलेत मुंबईला, तर चला लवकर, कारण पिल्लू झोपले तोपर्यंत मला जाऊन यायचं आहे लवकर. त्याच्यामुळे कपडे पण चेंज केले, दाखवते मी तुम्हाला काय काय आणलंय मी इथे. इथं आणलंय चिकन, तिकडं आबाकडे दिली कोथिंबीर नीट खायला, कोथिंबीर आणि लसूण. ह्याच्यामध्ये आणलेला आहे दुधी भोपळा आणि वांगे. आणि इथं आता आणलेलं आहे दोन मॅगी आणल्यात, बिस्किट आणले, एक चॅम्पियन आणलंय, मॅगीवर ही कॉफी फ्री आलेली आहे आणि काजू बदाम आणलेत थोडेच आणि लिंब आणलेत वीस रुपयाचे चार. तर झाला आहे माझा आता सगळा स्वयंपाक. इकडे केलेली आहे मस्त तऱ्हेची चिकनची भाजी, इथं केलेला आहे भात आणि इथं केलेलं आहे चपाती आणि भाकरी. आणि आता आम्ही जेवण करणार आहोत.
काय कळतो तो मोबाईल्या, काय
आईस्क्रीम
ह्या का ही बी ही बी निघू द्या.
कळतो तो. दीदीनं पण आईस्क्रीम घेऊन आलती.
कसलं चारी जाऊ नका असलं
आता ही मी मागवलं आता, कारण आम्हाला आणली नव्हती दीदीनं.
असलं कसलं बी चारी जाऊ नका लेकराला.
आई आम्हाला आणली
आणि पिल्लूला आणली.
आणि मावड्याला मावड्याला आई आम्हाला आणली, आम्हाला नाही दिली मावड्या.
हा, या सोनूला.
का चल
तुम्हाला गोड लागत नाही.
ते बघा, ते बघा, हे पिल्लू कसं करतोय.
कशी वाटी घेतली अशी अशी ठेवा.
नाही पण असलं काही बी चारी जाऊ नका लेकराला.
ते बघ बघ बघ, त्याला सांगणे लागते का? हम्म
कसं बुडवायला मध्ये मध्ये काही नाही बी.
काहीच नाही मग. आ.
मावल्या
कसं आ
चला बाबा, मला चहा पिऊ द्या, आवरू द्या, निघू द्या.
ती कसं काय लागलंय.
जरा चहा पिऊ थोडं थांब.
चहा पण केलाय
वहिनी, प्लेट आणा हो मला थोडी.
आई आबाला आईस्क्रीमवर चहा प्यायले. तर
आम्ही आईस्क्रीम आम्ही आईस्क्रीम खाऊन
दीदीनं आणलेली आईस्क्रीम खाल्ली आणि आता
दे.
लय वाटत.
चहा प्यायले तर.
अमूलची आणली ना?
हा
ही दहा दहावालीच का?
नाही नाही, दहावाली नाही, जास्त वाली.
दहाला एवढी कशी नाही.
जास्त आहे ती. वहिनीला बी नाही चहा प्यायला.
काय नाही त्याच्यात, नुसतं असं कर करू चाटायली ती त्या का उगा काढू द्या तिला, इकडे काढायला म्हणते. त्या का त्या का
हम्म.
ते कुणा तुला
तुम्हाला
खच खातय ही मोल खच खातय
चमचाच खायला नुसतं चावून.
मोल.
तरी नाही पण
हं.
हे मस्त बघते.
टाकून दे ते, टाकून दे वाचे हे.
शुभ आबा तुम्ही शुभ कला आबाला आपा शुभ बसा.
नरड्यात जाईल ती तुटून.
ते हुशार आहे आबा, कशाचा नरडा जाऊ देते वय ते नाही तुटत लोक.
हं.
बघा ते बुडवून खायला लागले का नाही?
काहीच नाही त्याच्यात, काहीच नाही.
काही नाही तरी उगाचच खायला लागले.
अ.
माय आ लय गोड लागायली. आ. खा.
मग आपलं बरं का ते आता.
हं?
का
दुसरं आहे ते चांगलं भारीतलं आहे आबा, त्याच्यापेक्षा
वाचून झाले बाबा, नको नको नको.
एक चमचा खाऊन बघा आबा.
चांगलं आहे आबा.
नको बाबा.
नका काय नका खा.
ड्रायफ्रूट वाली आहे हे, खाऊन बघा मस्त आहे. मौल्या तो ना नाही आता तो खाल्लास.
लेकरू ते हे करायला त्याला एक चमचा द्या त्याच्यात.
आणि इकडं तुला देते थोडीशी.
त्याचे पाय मोठे ना कधी बारके.
सगळं जाणार आहे का तुम्हाला? तर आम्ही आता निघालेलो आहोत गावाला. ये रात्रीच्या आता किती वाजले? साडेबारा वाजले.
ती पण पिशवी दे.
साडेबारा वाजता निघालो आम्ही.
नग जाऊ नाही तुझी तुझा खाली काय बाबा
अगं दे गुलाबी, अगं गुलाबी दे.
कसं घेणार हो तुम्ही?
कसं घेणार?
बघ खाऊन कसं आहे.
गोड नव्हतं, गोड नव्हतं का?
हा हा मस्त आहे, मी खाऊन बघितलं. आईला बी दे.
चाट मसाला लावलेला ह्याला, चाट मसाला लावलेला आहे.
हा हम्म
पडायली नाही
आईला दे, खाली पडल.
एवढे चांगले नाही ते ओव्या ओव्यावाले छान असतात.
हा हम्म
धरा बाई,
खाऊन सांग कसं आहे.
धरा बांधायलो. हं
घ्या की. हम्म.
जरा थोडस वेगळं आहे आई,
छान आहे.
आहे ना?
हा छान आहे.
थोडं वेगळं आहे का नाही?
हा.
चला चला.
धरा.
तर फायनली आम्ही आता आलेलो आहोत ढोकीमध्ये.
पोल आहे का दोन पोल तिथं पलीकडे तिथं पोल पशी उभा हाक मारतोय.
आमची माऊ इथं उभारली. ये माऊ, पप्पा कुठे गेले? माही माही ऐ.
गाडी चालवायला आता.
हा, गाडी चालवायला लागली. काय बघायला लागली की त्या माणसाकडून काय नाही की एवढं काय बघायलीस गट्टक लावून? हा होय, ओळखीच आहे का काय कोण तुझ्या?
नाही नाही ए माही जाता जाता असणार आहे.
चाय बाबा, ऐ हात लावणी. No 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 no. पप्पा चहा वाटायलेत ना तो मौड. नो म्हणलं ना, नो म्हणा पप्पा, no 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 पप्पा.
ए सांडेल
तर आम्ही आता घेतलेली आहे भात आणि भाजी. ह्यांना काय भूक लागली होती काय की सकाळ सकाळ?
करत नाही रे.
आई बस करा.
मग काय?
मावडा, तुला खायचं आहे भात?
म्हटली का काय
नाही, पाणी सांडलंय अंदर. आई आम्हाला पण घ्या ना काहीतरी मिस्टर.
काय ना इतकं लवकर असतं.
नऊ वाजले तर.
नऊ वाजले तरी खायला घ्यायचं होतं काय तुम्हाला?
काय जावं.
पुरी भाजी घ्यायची का? हम्म.
घ्या काय तर त्यांना.
किती लागलं?
जमते का? काय नाही, चाललंय की
पाणी पाण्याचं नियोजन चाललंय वाटतं.
लांब बघायचं.
पप्पा ओळख नाही का काय आपल्याला? काय ओळखू येणार का काय आम्ही तुम्हाला?
हा, हा, मी बघितलेच नाही की.
ओळखू येणार तुम्हाला आम्ही? हो की बघितलंच नाही की.
मी बघितलं नाही, इकडेच लक्ष आहे माझं. इथं लाव गाडीला चुकून तो.
कुठं लावायची गाडी? पप्पाने घेतलं की गप गप. आंघोळ करायची तुला?
झाले ना? जेवण करा.